सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस मधील जो प्रकार आहे त्याकडे पाहिल्यास गेल्या आठ दिवसांमध्ये ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाचे लोक ज्याचे राजकारण करतात त्यामुळे नागपूरची घटना घडली आहे नागपूर घटनेतील दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि राज्यात जे अशांत वातावरण करीत आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे औरंगजेबाच्या कबरीला विरोध सर्वांनीच केला आहे मात्र या बाबतीत पुन्हा राजकारण करून असे विषय आखले जात आहेत अशा गोष्टी होऊन राजकारण दुसरीकडे नेण्याचा आणि लोकांचे प्रश्न दुसरीकडे वळविण्याचे काम सरकार करत आहे बीड कोल्हापूर पुणे येथे जी प्रकरणे झाली आता नागपूरमध्ये हा प्रकार घडतो म्हणजे गृह खाते अपयशी ठरले वर्ष औरंगाबाद मध्ये आहे त्याचं नामांतर सुद्धा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री संभाजीनगर त्या जिल्ह्यात झालेलं आहे आणि एकीकडे फक्त राजकारण करण्यासाठी कारण या आधी दहा वर्ष या भाजप शिवसेना युतीचं म्हणजे महायुतीचं सरकार होतं आणि दहा वर्षात त्यांना कुठे हा विषय आठवण आहे हो पण लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय मुद्दाम घेत आहेत आता उद्या काही दिवसांनी केंद्रामध्ये आता माहीत असाल की शेअर मार्केटमध्ये घसरण महागाई बेरोजगारी आता उद्या सांगतील की, की ताजमहल सुद्धा ताजमहलसुद्धा उद्वस्त करा असं सांगतील म्हणून लोकांनी या विषयाकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे लोकांनी ठरवलं पाहिजे तरच या देशाचं आणि या राज्याचं भलं होईल औरंगजेबाच्या कबरीसाठी देखील लाखोरुपये खर्च होतात केंद्र सरकारचा मात्र सिंधुर्ग किल्ल्यावर मंदिरला जात नाही नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यावरचं शिवराजेश्वर मंदिर आहे आणि अनेक मंदिर आहेत ऐतिश्री कालापासून आता पण बघितलं असेल की गेले संभाजी महाराजांचा देसाई वाडा जो होता तो कालपर्यंत हस्तांतरित करून नव्हता आणि आता आता लोक कुठे हे जागे झाले आणि त्याचबरोबर आपण पाहिजे असेल की दरवर्षी सहा लाख रुपये केंद्र शासन त्या म्हणजे देखभाल दुरुस्तीसाठी देतं अनेक वर्ष कबर त्या ठिकाणी आहे मग त्या उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त कराल की काय म्हणजे जर आपल्याला अशा गोष्टी असतील तर उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करावं लागेल तुम्हाला आणि त्यामुळे अशा गोष्टीमुळे लोकांचं लक्ष कुठेतरी वेगळीकडे न्यायचं हा दृष्टिकोन कुठेतरी चालू आहे विरोध होतोय मोठ्या प्रमाणात मला पण आंदोलन झालं काही सुद्धा समजून आले होते आपलं काय म्हणणं आहे नाही शक्तीपीठ मार्गावर खरंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती क्षेत्र जातोय जातो जातोय हे आधी सगळं माहिती घेणं गरजेचं आहे आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या काय रुपये आणि जसं जे सांगली ती लोकांनी शेतकऱ्यांनी विरोध केला तसं जर इथल्या शेतकऱ्यांचा विरोध असेल तर शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे ठामपणे उभे राहू पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा कधी सिंधुदुर्गात काही लवकरच जाहीर होईल आणि आता तिथली स्थिती काबू असं म्हटलं जातं गृहराज्य मंत्री सुद्धा म्हणतात आता तिथे कर्फ्यू लावलेले आहे त्याच्या काय पाहतो तुम्ही या खरं तर नागपूरमधला जो प्रकार आहे तो खरं तर गेल्या आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षातले लोक ज्या पद्धतीने एखाद्या विषयाचं राजकारण करतायत आणि त्यामुळे नागपूरची घटना घडलेली आहे तर नागपूर घटनेमुळे जी दोषी असते त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जिल्हा आणि राज्यातील अशांत वातावरण जे करतं त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे खरंतर औरंगजेबाची कबर ही काय आज नाही आहे आणि त्याच्या प्रत्येक वेळी त्या त्यावेळी ह्या कबरीचा विरोध सगळ्यांनीच केलेला आहे किंवा औरंगाबादांची विरोध किंवा औरंगाबादांचं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने औरंगजीबाई महाराष्ट्रात जनतेला होतो चारशे वर्षापूर्वी आणि त्यानंतर त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज येते आहे तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे परंतु या बाबतीत पुन्हा पुन्हा राजकारण करून असे विषय आखले जात आहेत आज कबर उखडली उद्या ताजमहल उखडणार आहेत का आणि अशा गोष्टी होऊन राजकारण दुसरीकडे नेण्याचा लोकांचे महत्वाचे प्रश्न दुसरीकडे ओळखण्याचं काम आज सरकार करत आहे आणि त्यामुळे ते अचानक घटना घडत आहेत जर सरकारला हे सात राहिले असेल तर जे कोण सत्ताधारी पक्षांनी बोलत आहेत त्यांना आम्ही गप्प केलं पाहिजे मुख्यमंत्री स्वतः नापन घेतात काय वाटतं तुम्हाला अपशी ठरलं आहे का सरकार सगळ्या नाही आता आपण बघितलं असाल की बीडमध्ये प्रकरण झालं कोल्हापूरमध्ये प्रकरण झाली पुण्यामध्ये बलात्कार झाला आता नागपूरच्या नागपूरमध्ये हा प्रकार आहे आणि त्यामुळे सगळ्या बाबतीत गृह खातं अपशी ठरलेलं आहे आणि हा नागपूरमध्ये ही घटना त्याच्या त्याच्याचा एक भाग आहे निसर्गरम्य समुद्रकिनारे किनारे वर्णा रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने